मराठवाड्यात कॅबिनेट झाली नव्हती 16पासून. मी पालकमंत्री झाल्याच्यानंतर कॅबिनेट तिथं आपण भरवली. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे Aurangabad पाहिजे का Sambhajinagar पाहिजे, तर हे मी पालकमंत्री झाल्याच्या नंतरच मला अभिमान आहे, कारण माझ्या काळात Aurangabadचं छत्रपती Sambhajinagar झालं. याच्यामध्ये मंत्रिमंडळाने ठराव केला, केंद्राने मान्यता दिली, हे माझ्या काळात होतं. याच्यापेक्षा माझं दुसरं कोणतं भाग्य नाही, कारण हे माझ्या काळात झालं, हेच माझं भाग्य आहे. आणि म्हणून मला सांगायचं की अनेक निर्णय मी माझ्या काळात घेतले, कारण सुंदर शहर, स्वच्छ शहर करण्याचं मी काम केलं, प्रयत्न केला. रस्ते असतील, त्याच्यानंतर वीज असेल, संरक्षण असेल. मी मंत्री व्हायच्या अगोदर दिवसा कोणी रस्त्यावर येत नव्हतो, पण आता रात्री सेल्फी काढायला बाहेर पडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा माझा जर कोणता अजेंडा असेल खासदार झाल्याच्या नंतर या शहराला 24 तास पाणी कसं मिळेल हे लवकरात लवकर मी पाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे.